नमस्कार मित्रांनो, व्हिडिओचा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी गाडीमध्ये शूट करतोय. तर हे आपल्या पंकजाताई काय म्हणतायत बघा. तर ज्या प्रकारे मालवण ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर ज्या प्रकारे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या प्रकारे धैर्य दाखवून जनतेची माफी मागितली, तसेच rahul gandhi यांनी जे काही आरक्षण प्राप्त जे काही जनता आहे किंवा लोक आहेत त्यांची माफी मागणं गरजेचं आहे गरजेचं आहे. आणि ज्यांना आरक्षणाचं म्हणजे सध्या चालू आहे किंवा ज्या जातींना आरक्षण चालू आहे त्या लोकांमध्ये एक आक्रोश आणि राग निर्माण झाला आहे. कोणाच्या विरोधात? जे काय काँग्रेस आणि rahul gandhi आहे यांच्या विरोधामध्ये राग निर्माण आणि आक्रोश निर्माण झाला असं आपल्या ताई म्हणतायत. पण नक्की विषय काय मित्रांनो, तर दोन दिवसापूर्वी rahul gandhi हे अमेरिकेच्या दौऱ्यावर होते आणि त्या ठे त्यावेळी त्यांनी त्या त्यांनी असं वक्तव्य केलंय किंवा असं ते बोलताना म्हणले की भारतामध्ये किंवा आपल्या देशामध्ये ज्यावेळेस समानता येईल, पूर्णपणे समानता येईल, त्यावेळेस देशातील जे काय ज्या ज्या म्हणजे जातींना आरक्षण आहे ते आरक्षण आपण म्हणजे हटवण्याचा प्रयत्न करू. कधी? ज्यावेळेस समानता, प्रॉपर समानता येईल त्यावेळेस, ना की आत्ता आपण त्या आरक्षण पूर्णपणे हटवणार आहे ते असं नाही म्हणले. ज्यावेळेस समानता नांदेल किंवा समानता येईल त्यावेळेस आपण हटवण्याचा प्रयत्न करू असं ते म्हटले आहेत. आणि आपल्या ताईने उगाच बोबाटा काय उठवलाय की बघा rahul gandhi हे काय म्हणतायत की जे काय अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या जे काही लोकांना आरक्षण आहे ते आरक्षण ते हटवणार आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. तर मला काय म्हणायचं ताई, तुम्ही जर हे त्यांना rahul gandhi यांचं भाषण ऐकलं नसेल किंवा ते बातमी जर तुम्ही जर बघितली नसेल किंवा जर पाहिलं नसेल तर परत एकदा जाऊन ते तुम्ही व्यवस्थित बातमी वाचा किंवा बघा किंवा rahul Gandhiचं भाषण तुम्ही ऐका, त्यावेळेस तुम्हाला कळेल की नक्की rahul gandhi काय म्हटले आहेत. आणि जे काय अनुसूचित जाती आणि जे काय अनुसूचित जमातीची म्हणजे जी जनता आहे त्यांना म्हणजे व्यवस्थित समजलंय की नक्की rahul gandhi काय म्हटले आहेत. उगाच तुम्ही कसं आहे अर्थाचा अनर्थ करून उगाच काहीतरी ह्याच्यामध्ये न्यूजमध्ये येण्यासाठी किंवा काही उगाच बोलायचा म्हणून बोलण्याचा प्रयत्न करू नका. तर दुसरी गोष्ट मला काय म्हणायचं ताई, ज्यावेळेस तुम्ही चक्की खाल्ली ज्यावेळेस आमदार असताना त्यावेळेस तुम्ही का माफी मागितली नाही, तर मला ह्याचं उत्तर द्या. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणता की rahul gandhi यांनी माफीच मागितली आहे जनतेची असं म्हणतायत. पहिली कसं आहे, तुम्ही माफी मागा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ताईंना दुसरे एक माझं म्हणजे प्रश्न आहे की ताई तुम्ही सुद्धा कुठेतरी आरक्षणाचा फायदा घेऊनच शिक्षण पूर्ण केलं आहे, तुमची नोकरी किंवा जे काही आमदारकीचं सीट आहे ते तुम्हाला आरक्षणामुळेच भेटलं आहे, हे तुम्ही विसरू नका. तर मित्रांनो, ह्या विषयी जे काय ताईचं म्हणजे त्यांचं जे काय बोलले आहेत rahul Gandhiविषयी किंवा rahul gandhi खरंच अशा प्रकारे बोलले आहेत का, याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. धन्यवाद.